सांगितलं, अक्षरशः ते पाहायला गेलं तर मायनर समाजामध्ये येतात. तर मी तिथे विचार केला, मला आपला तर एवढा मोठा महासमुद्र आहे, तर आपण देखील हा प्रयोग करायला हरकत नाही. एक आठ ते दहा लोकांपासून तयार केलेला ग्रुप आज आपल्या सर्वांनाच माहीत आहे, साडेसहा हजार अधिकारी कर्मचाऱ्यांच्या समोर गेलेला आहे. हे ॲक्च्युली कोणत्याही एकाचं काम नाही, यात मला आपल्या बऱ्याच ॲडमिन्स बांधवांचं आपण आणि दुसऱ्यांनी दहा आणि दुसरे दहा वीस असे करता पन्नास हजार आज साडेसहा हजारापर्यंत गेलो. हे सर्व यश जे आहे मी आपणासच हे श्रेय जे आहे समजा तुम्हाला मी अर्पण करतो. आणि या ग्रुपच्या माध्यमातून आतापर्यंत आपण हजारो समाज बांधवांचे एका कायद्याच्या चौकटीत राहून कोणत्याही बेकायदेशीर कामाला आपण थारा देत नाही. ग्रुपचं कारण आपल्या मोठंच आहे. आपलं जे डिस्क्रिप्शन बॉक्स असतो त्याच्यामध्येच आपण मेन्शन केलेलं आहे ह्या ग्रुपच्या माध्यमातून कोणत्याही बेकायदेशीर काम केलं जाणार नाही, कोणतीही राजकीय पोस्ट आपण आपल्या ग्रुपवर अलाव करत नाही. तसेच कोणत्याही आर्थिक व्यवहाराला, दोन माणसातल्या आर्थिक व्यवहाराला देखील आपण कोणताही म्हणजे समर्थन करत नाही. यामुळं आपल्या ग्रुपवर विश्वास ठेवून रोज कमीत कमी वीस समाज बांधव आपल्याला रोजचे रोज आपल्या या प्रवाहामध्ये येत आहेत. मग ॲड करताना बरंच चॅलेंजिंग काम, कारण व्हॉट्सअपला सध्या तरी आणखी सुविधा नाही की ते डायरेक्ट नंबर ग्रुपमध्ये ॲड करते. तो पहिले सेव्ह करावा लागतो, नंतर तो ॲड करावा लागतो. ही एक एक जणाला फार जिकिरीचं काम होत होतं. कालयोगामध्ये मला बरेच आपले ॲडमिन समाज बांधव मिळाले. ॲक्च्युली दहा ते पंधरा लोकांची आमची ॲडमिन टीम आहे. याच ॲडमिन टीमच्या आणि आपल्या सजेशनमधून आपण आजचा कार्यक्रम आयोजित करण्याचा प्रयत्न केला. आपल्या सर्वांचं सहकार्य आवश्यक आहे. आपल्याला कोणत्याही जातीचा धर्माचा द्वेष न करता त्यांचं उलट सहाय्य घेऊन आपल्याला समाजाची काय प्रगती करता येते याच्यातून हे आपल्याला सर्वांना बघायचं आहे. आणि एम ओ ई एस म्हणजे महा मराठा ऑफिसर्स अँड एम्प्लॉईज संघ भारत भारत यासाठी की आपल्या याच्यामध्ये केंद्र शासनाच्या सेवेमध्ये कार्यरत असलेले जसे B S F, military, post, bankers म्हणजे असे बरेच अधिकारी कर्मचारी वेगवेगळ्या स्टेटमध्ये जाऊन आपले समाज बांधव आपली सेवा भूषवतात. त्यामुळं आपण त्याला भारत हे नाव असं एक्सटेंड केलं आहे. आपण ॲक्च्युली ह्या कार्यक्रमापासूनच तुम्ही बघत असाल की आपण भारत हे नाव पुढे एक्सटेंड केलेलं आहे. तर पुढं आमच्या बऱ्याच संकल्पना आहेत. आपल्याही मतांचा तिथं आदर करून मान्यवर आपले जे आहेत सगळे कायदे कायद्याचे तज्ज्ञ आहेत, तो पण एक आपल्या कार्यक्रमाचा एक मोठा मेजर पार्ट आहे. तर सर्वांना एकदा धन्यवाद देतो आणि आपलं असंच सहकार्य असू द्या एवढं बोलून मी माझे दोन शब्दाला पूर्णविराम देतो. धन्यवाद.